आज आपण बनवूया झटपट तयार होणारं परमसुंदरी गुआवा ज्यूस. मुंबईमधलं हे फेमस गुआवा ज्यूस आहे आणि हे चटपटीत आणि गोड चवीचं पेरूचा ज्यूस बनवण्यासाठी फक्त तीन साहित्यांचा वापर होतो आणि पाच मिनिटांच्या आतच हे ज्यूस तयार होतं. झटपट होतं, कोणीही एकदम सोप्या पद्धतीने हे तयार करू शकतो. उन्हाळासुद्धा सुरू झालेला आहे, तर या गरम वातावरणामध्ये थंडगार असं पेरूचं ज्यूस आपण पाहणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. अशाच वेगवेगळ्या रेसिपीज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. गुआवा ज्यूस बनवण्यासाठी मी इथे दोन पेरू घेतलेले आहेत. पेरू मी जास्त कच्चे सुद्धा घेतलेले नाहीयेत आणि खूप जास्त पिकलेले सुद्धा घेतलेले नाहीयेत. आता आपल्याला पेरूचा वरचा आणि खालचा देठाचा भाग जो आहे तो असा सुरीच्या मदतीने काढून घ्यायचा आहे. त्यानंतर पेरूला मधोमध चीर न मारता डोक्याचा वरचा भाग आहे तिथून आपल्याला थोडा कट करून घ्यायचा आहे. पेरूचा ज्यूस बनवताना शक्यतो जास्त पिकलेले पेरू घेऊ नका, कारण कीड असते, त्यामुळे आपल्याला कधी कधी समजत सुद्धा नाही. त्यामुळे मीडियम असे पिकलेले पेरू इथे तुम्ही घेऊ शकता. आता आपल्याला पेरूच्या आतला जो बीचा भाग आहे त्याचा पल्प आपल्याला पूर्णपणे काढून घ्यायचा आहे. हा पेरूच्या आतला पल्प काढण्यासाठी तुम्ही इथे चमच्याचा सुद्धा वापर करू शकता किंवा सुरीचा सुद्धा करू शकता. तर मी व्हिडिओत दाखवले तशाच पद्धतीने आपल्याला या पेरूच्या आतला पूर्ण पल्प काढून घ्यायचा आहे. अशाच पद्धतीने दुसऱ्या पेरूचा पल्प सुद्धा मी इथे काढून घेणार आहे. तुम्ही स्पूनचा सुद्धा वापर करू शकता. मी इथे सुरीनेच हा पल्प काढून घेतलेला आहे. तर एका बाउलमध्ये मी हे दोन्ही पेरूचा पल्प वेगळं काढून घेतलेला आहे. आता आपण पेरूच्या आतली जी बी काढलेली आहे ती वाया न घालवता आपण त्याच्यापासून ज्यूस तयार करणार आहोत. आता ह्या पेरूच्या पल्पमध्येच आपल्याला दोन चमचे साखर घालायचा आहे आणि पाव चमचा काळं मीठ घालायचा आहे. त्यानंतर हे आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया आणि त्यातच पाव चमचा लाल मिरची पावडर सुद्धा घालूया. मिरची पावडर, काळं मीठ आणि साखर घातल्यामुळे ज्यूसमध्ये छान हलकी तिखट, चटपटीत आणि गोड चव येते, त्यामुळे ज्यूस अजूनच चविष्ट होतं. तर हे सर्व पल्प मी मिक्सरला बारीक असं वाटून घेतलं. त्यानंतर मी तीन बर्फाचे खडे घालून पुन्हा वाटून घेतलं आणि मस्त आपलं थंडगार असं पेरूचं ज्यूस तयार झालेलं आहे. आता एका प्लेटमध्ये मिरची पावडर घेतलेली आहे. कापलेल्या पेरूंना व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे ही मिरची पावडर लावून घ्यायची. तर मी घेतलेली मिरची पावडर जास्त तिखट नाहीये. तुम्ही घेतलेली मिरची पावडर जर जास्त तिखट असेल तर पेरूच्या वरच्या टोकाला फक्त मिरची पावडर तुम्हाला स्प्रिंकल करून घ्यायची आहे. तर इथे मी दोन्ही पेरूला अशी मिरची पावडर लावून घेतलेली आहे. त्यानंतर आपण तयार केलेलं पेरूचं चटपटीत आणि थंडगार ज्यूस आपल्याला पेरूमध्ये भरून घ्यायचा आहे आणि वरून थोडी मिरची पावडर स्प्रिंकल करायची आहे. तर अशा पद्धतीने परमसुंदरी गुआवा ज्यूस तयार झालेला आहे. उन्हाळा सुरू आहे आणि अशा उष्ण वातावरणामध्ये चटपटीत, गोड आणि तिखट अशा चवीचं थंडगार पेरूचं ज्यूस मिळालं तर एकच नंबर.
मुंबईचं हे परमसुंदरी गुआवा ज्यूस किचनमध्ये उपलब्ध असलेल्या फक्त तीन साहित्यांमधून तयार होते. फक्त तीन पदार्थ वापरून सुद्धा हे ज्यूस एकदम चटपटीत असं तयार होतं. उन्हाळा सुरू आहे तर हे ज्यूस बनवायला तुम्ही विसरू नका. हे चटपटीत ज्यूस कसं वाटलं ते मला कमेंट करून नक्की कळवा आणि माझे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. उन्हाळाविशेष अशाच वेगवेगळ्या रेसिपीज पाहण्यासाठी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून सगळ्या नवनवीन व्हिडिओजच्या अपडेट तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत राहतील. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत आणि एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.